पुढचं जर बघितलं, खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहे असं म्हटलेलं आहे. विधान विधाने बरोबर आहे असं म्हटलेलं आहे. हा चौतीसवा व्यास सन्मान यांच्या संदर्भातला प्रश्न आहे. चौतीसवा व्यास सन्मान. आता लक्षात घ्या, दोन हजार चोवीसचा व्यास सन्मान सूर्यबाला यांच्या यांना त्यांच्या वेणू की डायरी या कादंबरीसाठी प्रदान झाला असं म्हटलंय. चौतीसवा व्यास सन्मान लक्षात घ्या, त्यांच्या संदर्भात बघतोय. ब विधान काय म्हणतं, व्यास सन्मान एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू असून तो हिंदी भाषेतील उत्कृष्ट साहित्यकृतीसाठी दिला जातो. तो हिंदी भाषेतील उत्कृष्ट साहित्यकृतीसाठी दिला जातो असं म्हटलंय. तर मित्रांनो याचा अचूक पर्याय तुम्हाला अ दिलाय, ब दिलाय, दोन्ही बरोबर दिलाय, तर दोन्ही चूक. तर याचा अचूक पर्याय पर्याय क्रमांक तीन याचं योग्य, दोन्ही विधानं काय तर योग्य आहे. वेणू की डायरी म्हणजे सूर्यबाला यांच्या वेणू की डायरीला व्यास सन्मान मिळाला तो दोन हजार चोवीसचा, आणि हा क्रमांक आहे चौतीसवा क्रमांकाचा व्यास सन्मान आहे. ठीक आहे, हा चौतीसवा क्रमांकाचा व्यास सन्मान आहे. आता व्यास सन्मान कोणती संस्था देते तर के के बिर्ला फाउंडेशन ही एकोणीसशे एक्क्याण्णव पासून व्यास सन्मान देते. जसं एक व्यास सन्मान आहे तसा एक सरस्वती सन्मान सुद्धा. हे दोन्ही सन्मान कोण देते तर हे दोन्ही सन्मान के के बिर्ला फाउंडेशन देते, हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. याचं अचूक उत्तर काय येईल, दोन्ही विधानं काय आहे तर बरोबर आहे, लक्षात असा. चला पुढचा प्रश्न.